नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
टपरी पथारी हातगाडी पंचायतीच्या वतीने पिंपरी चिंचवड महापालिका ई क्षेत्रीय कार्यालयावरती धडक मोर्चा. दिनांक चार जून रोजी पिंपरी चिंचवड टपरी पथारी हातगाडी पंचायतीच्या वतीने गोरगरीब कष्टकरी, टपरी पथारी हातगाडी धारक, फळभाजी विक्रेते आणि फेरीवाल्यांवरील अतिक्रमण कारवाई तात्काळ थांबवण्याची आणि त्यांना नीट पक्क्या गाळ्यांमध्ये पुनर्वसन करण्याची मागणी करत आज दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या ई क्षेत्रीय कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी संबंधित अधिकाऱ्यांना कायदेशीर निवेदन सादर करण्यात आले. मोर्चाचे नेतृत्व आणि सहभाग. या आंदोलनाचे नेतृत्व टपरी पथारी हातगाडी पंचायतीचे अध्यक्ष आणि गोरगरीब कष्टकऱ्यांचे नेते श्री बाबा कांबळे उर्फ माऊली यांनी केले. यावेळी पंचायतीचे सरचिटणीस प्रकाश यशवंते, विभागीय अध्यक्ष रोहिश तापकीर, दिघी येथील देवस्थान कमिटीचे नेते बाळासाहेब चव्हाण, महाराष्ट्र रिक्षा पंचायतीचे मुख्य संघटक आणि युवक अध्यक्ष शुभम तांदळे, शुभम जगताप, प्रदीप पाटील, योगेश सूर्यवंशी, यश जगताप, विकास माने, अंजना जगताप, सचिन पोद्दार, मनोहर शिंदे, मनोहर पोटे, अलका माने यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि फेरीवाले उपस्थित होते. प्रतिनिधी विजय अडसूळ सोबत Thalak ghadamod.
कष्टकरी माणसं असतो, आपल्याला काय असतं, कष्टकरी माणसांना आपण बोलून भळाभळा मोकळा होतो. इथं बोलण्याच्या तोंडी बोलण्याला काही किंमत नाही. मी पंचवीस वर्ष काम करतो. ही महानगरपालिका आहे ना, महानगरपालिकेमध्ये तोंडी बोलण्याला शून्य किंमत आहे. तिथं काय लागतं, सगळं पैसे लागतं आणि कायदेशीर लागतं. आता आम्ही तुम- आता एवढे आपलं आपण एक कायदा करून घेतला, सुप्रीम कोर्टापर्यंत लढलो आम्ही तुमच्यासाठी, माहिती आहे का तुम्हाला? हे अशा प्रकारे कारवाई करायची नाही किंवा जे आता तुम्ही म्हणता ना महिलेला मारहाण झाली, त्या एका महिलेला लातूरमध्ये मारहाण झाली, ते प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये आता चाललं. कुठे? सुप्रीम कोर्टामध्ये. पण नंतर मग आपले लोक आता दम धरत नाही आणि सुप्रीम कोर्टात जाणं काय साधी गोष्ट आहे का मला सांगा. सुप्रीम कोर्टामध्ये वकील पाच लाख रुपये फी मागतो, तरी आम्ही लढलोय सुप्रीम कोर्टात. आता सध्या सुप्रीम कोर्टामध्ये केस चालू.
हम्म.
तर हे सगळं तुम्हाला सांगतो, तोंडी बोलून होत नाही.
हम्म, हम्म.
तुम्ही आता मी साहेबांशी बोललोय, बरोबर आहे.
हम्म.
साहेब म्हणले मी सहकार्य करतो, तर आपल्या काय चुका असतील ना त्या बी आपण सुधारायच्या. कचरा कोणी टाकत असेल तर डस्टबिनमध्ये टाकला गेला पाहिजे आणि तिथं साफसफाई मात्र झाली पाहिजे, लक्षात ठेवा. आणि.